नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सांगलीत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने मोठी कारवाई केल्याचे समोर आलंय. पोलिसांनी तब्बल 21 मोटारसायकलीसह चोरट्याला गजाआड केलंय. भिलवडी येथील सुदीप चौगुले या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी व्यक्त केली आहे. सांगली जिल्ह्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि भिलवडी पोलीस स्टेशनच्या पथकाने एका मोटारसायकल चोरट्याला गजाआड केलंय. सुदीप अशोक चौगुले, वय 37, राहणार पलूस, तालुका भिलवडी असे या चोरट्याचे नाव आहे. विशेष म्हणजे काही काळापूर्वी पलूस तालुक्यातील भिलवडी येथे कापड दुकान, जिम चालवणाऱ्या या तरुणाचे कोणतेही गुन्हेगारी रेकॉर्ड नाही. बुधवार 25 डिसेंबर रोजी एक तरुण सांगलीवाडी येथे चोरीतील स्प्लेंडर गाडी विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने आरोपी सुदीप चौगुले यास स्प्लेंडर गाडीसह सांगलीवाडी येथे ताब्यात घेतले. तसेच या आरोपीची कसून चौकशी केल्यानंतर अक्षरशः चक्रावून टाकणारी माहिती समोर आली. कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेल्या भिलवडीतील या तरुणाने आपल्या शेतात एक दोन नव्हे तर तब्बल 21 चोरीच्या मोटारसायकली लपवून ठेवल्याचे उघडकीस आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि भिलवडी पोलीस स्टेशनच्या पथकाने 21 मोटारसायकलसह सुमारे 6,63,000चा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचे सांगली जिल्ह्यातून स्वागत होत आहे.
सुरू. आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यापन्न झालेले आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर, सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि